मकर संक्रांतीला आवर्जून असंख्य लोक काळे कपडे परिधान करतात, कारण काळा रंग मकर संक्रांतीसाठी शुभ असतो. मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालू नये याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहाने देशभरात साजरा करण्यात येतो. यंदा makar sankranti 15 जानेवारी 2024 रोजी साजरी करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीला असंख्य लोक काळे कपडे परिधान करतात, कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. यंदा मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कुठल्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नये याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार ही माहिती सांगण्यात आली आहे. त्याशिवाय मकर संक्रांतीला बांगड्या घालताना कुठली चूक टाळावी हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यावर्षी मकर संक्रांतीला 5 रंगाचे कपडे किंवा साड्या तुम्ही नेसू शकता. हे 5 रंग यावर्षी मकर संक्रांतीला शुभ मानले गेले आहेत, त्यामुळे तुम्ही खरेदी करताना या 5 पैकी कोणत्याही रंगाची साडी खरेदी करू शकता. मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिरवा रंग हा सुवासनीचा रंग किंवा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल. हा रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. शुभ कार्यासाठी लाल रंगाचं वस्त्र वापरलं जातं. पूजा मांडणी असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो किंवा इतर कोणताही कार्यक्रम असो, त्यावेळेला लाल रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. हा रंग प्रसन्नतेचे प्रतीक मानला जातो आणि प्रेमाचे देखील प्रतीक मानले जाते. व त्यानंतरचा शुभ रंग आहे केशरी. हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर तुम्ही ती देखील परिधान करू शकता. त्याशिवाय पिवळ्या रंगाची देखील साडी तुम्ही नेसू शकता. पिवळा रंग हा नकारात्मक गोष्टींपासून आपलं संरक्षण करतं. यावर्षी चुकूनही या रंगाची साडी नेसायची नाहीये. पाहूयात तो कोणता रंग आहे. त्याआधी बांगड्यांचे देखील विशेष महत्त्व आहे, तर कोणत्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाही हे आपण बघणार आहोत. कारण संक्रांतीला सर्व महिला वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या घेतात. सौभाग्याचा सण संक्रांत या वेळेला तुम्ही चुकूनही या रंगाच्या बांगड्या खरेदी करू नका. चला तर बघूयात आपण कोणत्या रंगाच्या बांगड्या यावर्षी परिधान करायच्या नाही आहेत. बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्या खरेदी करण्याला महत्त्व आहे. त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता.
म्हणजेच तुम्ही मकर संक्रांतीला इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू नका. मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्यामुळे हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक असावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्कीच लाखेच्या बांगड्या देखील तुम्ही परिधान करू शकतात. तुम्हाला काचेच्या बांगड्या घालायच्या असतील तर त्यामागे तुम्ही एक एक लाखेची बांगडी घातली तरी चालते. तर यावर्षी हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात. त्याचबरोबर लाखेच्या बांगड्याला देखील विशेष महत्त्व आहे. जाणून घेऊयात कोणत्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाहीये. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभरात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. हा सण उत्तर भारतात दरवर्षी 14 जानेवारीला साजरा होतो. मकर संक्रांतीला बहुतांश ठिकाणी काळे वस्त्र परिधान करतात. त्यामागच्या विशेष गोष्टी म्हणजे आता आपण जाणून घेऊयात. असं म्हणतात की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे वस्त्र परिधान केले होते. पुराणानुसार पुरातन कथेत असा उल्लेख आहे की तेव्हापासून मग काळ्या ठिपक्याच्या साड्या नेसण्याची परंपरा सुरू झाली. या काळ्या साडीला चंद्रकळा असे देखील म्हटले जाते. त्यानुसार तो साजरा करण्याची वेगवेगळी पद्धत आहे. आपल्याकडे काळा रंग अशुभ मानला जातो, मात्र मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे ज्याला काळे कपडे परिधान करून साजरा केला जाते. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेतात, शरीर उबदार ठेवतात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्रे नेसण्याची प्रथा चालू आहे. त्यामुळे संक्रांत जवळ आली की बाजारामध्ये काळ्या रंगाच्या साड्या मिळतात. तर बघूयात कोणत्या रंगाची साडी यावर्षी वर्ज्य करायची आहे. मकर संक्रांत आली की कोणतं वाहन आहे व कोणत्या रंगाच्या साडी परिधान केलेली आहे यावर चर्चा सुरू होते. कारण संक्रांतीने ज्या रंगाची साडी परिधान केली आहे तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. म्हणजेच त्या रंगाची साडी नेसून आपल्याला वानवसा करायचा नसतो. त्यामुळे आता आपण बघूयात कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही आहे. यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाची साडी नेसून घोड्यावर येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. यावर्षी आपण संक्रांतीमध्ये काळ्या रंगाची साडी परिधान करणे अशुभ ठरेल. त्यामुळे यावर्षी काळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाही आहे. दरवर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी ही शुभ मानली जाते, परंतु यावर्षी संक्रांतीनेच काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे तुम्ही यावर्षी काळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करूच नका.